त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांची मागणी वय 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 पास झालेले, मात्र तो जो जी आर होता त्यांनी तो जी आर चोवीसला कोलॅप्स केला एकतीस डिसेंबरला, पण भरती ही बावीसची, त्याच्यामुळे ती भरती त्यांनी चोवीसला काढली, त्याच्यामुळे तो जी आर लागू झाला नाही आणि ह्या एक लाख दीड लाख मुलांचं नुकसान झालं. आणि त्या विद्यार्थ्यांना संधी मिळाली पाहिजे.
तुम्ही यासाठी मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना काही पत्रव्यवहार केलाय का?
गृहमंत्र्यांशी, मुख्यमंत्र्यांशी,
परंतु आता आता जर आपण बघितलं तर राज्य सरकार
त्या संदर्भात आमच्या केस पण आहेत त्या पेंडिंग मॅटर आठ महिने झाले. सर्व मंत्री, महाराष्ट्रातले खासदार, मंत्री महोदय, आमदार सर्वांना भेटलेले. टोटल
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
तर आपण बघितलं तर अशा वेगवेगळ्या मुद्दे, मागण्या या सगळ्या विद्यार्थ्यांच्या आहेत. अर्थातच जर आपण बघितलं तर
दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना पत्र देऊन सुद्धा, खासदार असू द्या, आमदार असू द्या, गावातला सरपंच असू द्या, कुठलाही सदस्य असू द्या, प्रत्येकाला निवेदन दिलेलं आहे. असंही नाही की ते निवेदन दिलं नाही, काही अजिबात नाही. प्रत्येकाला निवेदन दिलंय, मंत्री साहेबाला दिलंय, मुख्यमंत्री साहेबाला दिलंय, मुख्यमंत्र्यांना दिलंय, सर्वांना दिलंय. फक्त ह्या गोरगरिबाची का जास्त श्रीमंताची कुठलीही मुलं नाहीत. ही सर्व गोरगरीब.